नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मला <coughs> खोकला यायला लागला, आई मच्छी तळते. तर 3 दिवस सुट्टी आहे, म्हटलं जाऊया गावी. आलेली आहे मी गावी. तर तुम्ही पाहू शकता आई मच्छी तळते चुलीवर, कारण चुलीवरच्या जेवणाची चव काही वेगळीच असते. एकदम चविष्ट असंच चुलीचं जेवण लागतं. तरी मच्छी तळते आई. तळून किती झाली आहे बघू, तुकड्या बघू किती आहेत ते दाखव. हो, खूप सारे तुकडे आहेत. मामा पण आलेला आहे हरचे गावातून, चालले आहेत. <laughs> मामा आलेला आहे, चालला मामा.
Bye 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 bye.
<laughs> कुठपर्यंत सोडायला चाललात?
आम्ही चाललो हरच्या गावात. बाय.
हे तू नाही चालला हरच्या गावात?
मी चाललोय मामा सोबत.
नाही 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 नाही, ए नाही, ये लवकर.
मी जाणार, मी जाणार.
अरे तू मामाला सोडायला गेला होतास ना?
हा गेला होतो.
मग?
तो मामाला सोडलं मी.
अरे पण गाडी कुठे आहे?
अरे बापरे, ही गाडी चालतच आली.
<laughs>
अरे एकटा चालत आलो बे.
ए चल, मगाशी बोललातच का मी चाललो म्हणून, मग आता काय एकटाच कसा आलास? कुठपर्यंत सोडलं मामाला?
मामाला आम्ही ते पावंगे ब्रिज पर्यंत सोडलं.
ओके. शुभम बाबू काहीही बोलतो, असं कुठल्याही ब्रिजचं नाव नाही आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म.
मग आजचा प्रोग्राम काय तुझा?
डान्स करायचा. ढिंच्या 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 ढिंच्या.
हां चल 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 चल.
चाल चला मग बघा व्हिडिओ लास्ट पर्यंत.
हां हां.
डान्स आवडला तर कमेंट मध्ये येस शुभम ओपी लिहा.
शुभम ओपी म्हणजे काय?
अरे ते सबस्क्राईब बटन माहिती असेल तुला, माहिती नाही.
शुभम ओपी.
हा शुभम ओपी लिहा.
<laughs>
आता तुला मी काय दाखवतो.
खळात काय नवीन आहे?
काय चल दाखवतो तरी.
मग चल चल बघूया काय आहे ते.
मोठं डेकोरेशन केलेलं आहे टगलावाला. चल
खळाचं डेकोरेशन कुठून जाऊया?
चल इकडून जाऊया.
थांब थांब थांब, हा खळात काय डेकोरेशन दाखवते बघते, चल.
हा चला, हा चला. हयाबुसा मामी माझ्या
ए तिकडून मी नाही येणार, तिकडून नको, इकडून चल.
हा हा थांब, मी माझ्या हयाबुसा घेऊन आलो. तोपर्यंत जरा थांबा.
आमचं घर खूप मोठं आहे आणि हे मागचा दरवाजा आणि त्या साईडला पुढचा दरवाजा आहे. आणि आम्ही आता बाहेरून चाललो घराच्या. हे चल या लवकर. हा वेडा बाबू आहे, शुभम बाबू. चल.
थांब. अरे भाई
घर एवढं मोठं आहे की सायकलने जावं लागतंय. <laughs>
चलो चला बे
हा
बे.
गोठ्यात म्हैस आहे.
बापरे. चलो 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 पळा.
काय आहे याच्यामध्ये? हा नवीन सारवण, सारवण आहे, रांगोळी आहे, आहे ना?
चालवण रांगोळी.
आणि वरती मांडव, झापांचा मांडव नाही घातलाय. जुन्या काळी झापांचा मांडव घालायचे बघ. ओके, हे रांगोळी पण काढली आहे मस्त. कोणी काढली? हा इकडे एक गोठा आहे.
अरे पलटन. चला चला सबस्क्रायबर आपले सब काय ते सबस्क्राईब.
तिकडे आता ते पक्षी आहेत का आता?
हा पक्षी नाही नो नो.
ते आहेत काय? हॉर्नबिल, हॉर्नबिल नाही आहेत?
आता त्याची मुलं झाली हॉर्नबिलची.
हां
हॉर्नबिलच्या मुलाने ना त्यांना मारून टाकलं हॉर्नबिलला दोघं पण दोघांना.
चल, काय पण काय पण.
हा हो
हा थापाड्या बाबू काहीही थापा मारतो. फणस आले तर छोटे छोटे फणस, फणस छोटे छोटे आहेत.
सोडून गेले काय.
हे बघ, छोटे छोटे लागलेत फणस झाडाला. आणि हे घर आता रिकाम आहेत, त्याच्यात साप पण जाऊन राहतील. माहिती आहे काय? साप कुठले पण अजगर वगैरे कोणीही राहू शकतं त्याच्यात, सरपटणारे प्राणी.
विंचू तात्या विंचू तात्या विंचू तात्या विंचू तू दे.
आता हा तात्या विंचू कुठून आला?
हा. चला खाली खाली.
हां, तिकडे खूप सारे अळू आलेले बघतो, पण ते सगळे रानटी अळू आहेत, है ना?
नाही रानटी नाही
हो, ते रानटी आहेत. खूप सारे अळू आहेत, पण ते सगळे रानटी आहेत.
खायचे ते
केवढे मोठे अळू आहेत बघ. ये ये, केवढे मोठे अळू आहेत, बाप रे.
खायचे ते.
मी यांच्या पुढ्यात उभी राहून दाखवते, मग कळेल केवढे मोठे अळू आहेत ते.
Let's go.
बाप रे, माझ्यापेक्षा पण मोठे आहेत. <laughs>
हा तुझ्यापेक्षा मोठ्यात सगळे मोठ्याच पाहिजे.
हे बघ पान बघ, एवढं पान बघ इकडे,
अरे बापरे किती मोठा आहे रे. यायला बी तर त्याच्या.
एवढं मोठं पान आहे.
अरे बी बघा, माझी हाईट बघा जरा. हे घे. माझी हाईट ह्याच्या समोर काय असेल ते सबस्क्रायबरला दाखव.
हे तर एवढं मोठं भल्लं मोठं आहे ते.
हे बघा आता मी आलो इकडे.
ते पान घे हातात, पान घे.
छे, मी नाही. अरे खा जाईल.
केवढं मोठं ते तर कळू दे ना. ते बघ, ते पकड हातात. ते बघ, ते तिकडचं, ते तिकडचं बघ ना.
नको मला भीती वाटते. नको. छे.
हे बघ ना, सव्वारा केवढं मोठं आहे.
आणि हे खाल्लं तर आपण काय होईल?
जायंट आहे, जायंट अळूचं पान.
अरे ह्याच्याहून आहे ना तुम्हाला माहिती. अरे सबस्क्रायबर, हा हा पान एवढ्या तुम्हाला जाईन वाटतंय. अरे पण तुम्हाला माहिती आहे रानटी, ह्याच्याहून रानटी असतात ना, एवढे एवढे असतात, एवढे एवढे.
थापा उगाच मारू नको, चल. हे खूप मोठं आहे.
हे थापा काय सबस्क्रायबर त्यांना ते येसली का बाबे.
हे बघ ना, हे हातात घे ना, हे हातात घे ना, हातात घे ना. केवढं मोठं आहे बघ ना. एक पकड ना जरा,
नको मला भी.
केवढं मोठं आहे ते. तू त्या पानाच्या पोटात केवढा दिसतोयस बघ.
हे एवढंच आहे मी, एवढंच सुकला बोंबील वाटतं त्याच्यासमोर. ते रानटी नाही, ते रानटी नाही.
ते छोटे आहेत, ते छोटे आहेत. तिकडे बघ किती सारे आहेत, बाप रे, केवढे मोठे आहेत बघ.
अरे त्याच्याहून
म्हणजे त्यांची उंची खूप आहे,
हा?
उंची खूप आहे.
अरे पण ह्याच्याहून मोठे बघायचे काय? ह्याच्याहून मोठे बघायचे ते पण तिकडे.
नाही नाही.
Let's go.
मी केवढी दिसते बघ यांच्या पुढे, आहे ना?
छुटकी एकदम छुटकी.
छोटी छोटी, एकदम छोटी
छोटी छोटी, बाय बाय छोटी. बामणी के बाट पिडिया पे पे पे.
छोटी छोटी दिसते ना मी.
हा एकदम छोटी छोटी, बाय बाय छोटी.
हे रानटी अळू नाहीत, हे खायचेच अळू आहेत, पण ते खाडीच्या ठिकाणी आलेले असल्यामुळे कोणी खात नाही, त्यामुळे हे अळू उंचच उंच झालेले आहेत.
धर
कुवा कोंबडी, कुवा कोंबडी, ती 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 पळाली बघ, कुवा कोंबडी.
कुवा कोंबडी आहे थोडी, रानटी कोंबडी आहे ती कुवा
हो, कुवा कोंबडी, ती ती रानटी कोंबडी.
ती. हा ते तुम्हाला आता माहिती देतो डिटेल प्रमाणे. इकडे बघा, इकडे बघा. तर ही अशी हे आहेत अशी पानं म्हणजे आहेत ना, तर ही जी तुम्हाला दिसतात ना खाली अशी ही ग्रीन, हा ती शेवाई आहे, पण त्याच्या खाली आपल्याला आहे.
शेवाळी आहे.
आणि ती पानं आहेत ना त्याच्यामध्ये पावसामधनं ना अशी कमळ नाही येत, म्हणजे ती रानटी कमळ असतात अशी रानटी कमळ.
बरं बरं, चल आता घरी जाऊया, चल.
ऐका, माहिती आहे का? आणि ते असे रानटी कमळ असतात ना, तर ते रानटी कमळ मग येतात पावसात.
हे बघ, हे कॅक्टस बघ इकडे, कॅक्टस, काटेरी झुडपं.
हात लावू काय?
हो लाव ना.
हड. आणि हे बघा,
हे इथे सर्व काटेरी झुडपं आहेत.
आणि जर त्यांना मी मारलं आणि त्यांच्या आत घुसलं,
Cactus, lots of cactus are there. Cactus tree.
हे कसलं घाण पाणी काय एवढं
हे कॅक्टस आहेत.
पण त्याला एवढं चांगलं
हे समुद्राचं पाणी इकडे येतं खाडीमध्ये, खाडी आहे.
येतेस काय भेटायला ऑक्सला? ए पळ कधी करून पळ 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 थांब थांब पाठी हो. नको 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 ना.
ते बघ, ते हॉर्नबिल ओरडतायत बघ. हे झाड एवढं मोठं आहे ना, त्याचं खोडच बघ एवढं मोठं आहे. आता थांब ना.
काय ना.
ना, आम्ही तेच म्हटलं काकीला भेटायला जाऊया म्हणून. काकी भेटूक जाऊ, तर काकीच इली.
होय.
मग कसं आहे, बरं आहे ना?
बरं आहे, काय आवाज नाही, आवाजच नाही येत आहे बघ.
काय झालं आवाजाला?
आवाज कुठं कोण?
कुठे मला भरत नव्हतं विचार आईला.
आवाजाला काय झालं? हां, Okay okay. आई संध्याकाळ कधी झाली कळलं नाही, बघता बघता एक दिवस पण संपला. <laughs> आज मी झोपेतच आहे. म्हणजे कसं मी ज्या दिवशी येते ना त्या दिवशी असं जागरण झालेली असते ना, झोप असते डोळ्यावर. पण तरी पण मी म्हटलं आता जर मी झोपले तर माझा आजचा दिवस फुकट जाईल, म्हणून थोडंसं झोपले आणि मग नंतर पूर्ण म्हटलं थोडंसं फिरण्याचा आनंद घेऊया आणि फिरले मस्तपैकी बाग वगैरे. <laughs> संध्याकाळ झाली आहे आणि आता संध्याकाळ झाली तसं पक्षी पण चाललेत आपापल्या घरी, माकडं वानर बसलेत झाडावर. <laughs> दाखवते मी आपल्याला. वानर बसले बघ, पूर्ण घराची पण वाट लावून टाकतात आरामात. ते असे चोर आहेत की त्या चोरांना कोणीच अडवू शकत नाहीत. काय केलं, नुकसान केलं, घरावर फिरून उड्या मारल्या, कौल फोडले, पत्रे फोडले, तरी पण तो त्यांना कोणीच रोखू शकत नाहीत. बघ मस्त झाडावरची फळे खातात. आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. आज खूप थकले पण आहे, झोपणार आणि मग सकाळी उद्या फ्रेश झाल्यावर मस्त तुम्हाला काहीतरी अजून नवीन नवीन गोष्टी दाखवणार. पाहूया उद्या आता कुठे फिरायला जायचं. तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.